पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी Vinod Khirolkar आणि सहाय्यक Dilip Tribhuvan यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतलंय. वर्ग दोनची शेतजमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी त्यांनी एक कोटी रुपयांची लाच मागितली. यापैकी तेवीस लाख रुपये आधी घेतले आणि त्यानंतर पुन्हा अठरा लाख रुपये स्वीकारताना लाचलुचपत विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच त्रिभुवन याला रंगेहाथ अटक केली आहे. त्यानंतर लगेच निवासी उपजिल्हाधिकारी खिरोलकर यालाही ताब्यात घेण्यात आलंय. तर खिरोलकर यांच्या घराच्या झडतीमध्येही पैसे आणि सोने हाती लागल्यानं आता एकच खळबळ उडाली आहे. तर पोलिसांना झाडझडतीत काय मिळालं? रोख रक्कम तेरा लाख सहा हजार तीनशे ऐंशी रुपयांची रोख रक्कम मिळाली आहे. तर सोन्याचे दागिने सुद्धा मिळालेले आहेत. पाचशे एकोणनव्वद ग्रॅम किंमत ही अंदाजे वर्तवलं जाते. तर पन्नास लाख नव्याण्णव हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये. त्याचबरोबर चांदीचे दागिने सुद्धा मिळालेले आहेत. तीन किलो पाचशे त्रेपन्न ग्रॅम चांदी त्यांच्याकडून जप्त झालेली आहे. त्या चांदीची किंमत तीन लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस रुपये इतकी आहे. तर एस टी महामंडळाने ओलेक्ट्रा कंपनीसोबतचा करार रद्द केलाय. पाच हजार एकशे पन्नास पर्यावरणपूरक बसेस महामंडळाला देण्याचा करार कंपनीनं केला होता. तर ओलेक्ट्रा ग्रीन टेक लिमिटेड ही निर्माता आणि सप्लाय कंपनी होती. इव्हेट्रॉन्स या ऑपरेटर कंपनीला एस टी महामंडळानं अंतिम नोटीस दिली होती. तर करारानुसार दरमहा दोनशे पन्नास बसेस सप्लाय देण्याचं निश्चित झालं होतं. मात्र सव्वा वर्षात फक्त दोनशे अडोतीस बसेसचाच कंपनीकडून पुरवठा करण्यात आला आहे आणि करारानुसार आतापर्यंत एक हजार दोनशे पन्नास बसेसचा सप्लाय व्हायला हवा होता. एस टी महामंडळानं ओलेक्ट्रा आणि इव्हेट्रान्स या कंपनीला सात वेळा नोटीस बजावल्या होत्या. M S R T C अध्यक्ष आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आता या कंपनीसोबतचा करार रद्द केलाय.